त्याचं उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदीने दिलेलं आहे की कमान किल मी म्हणजे मला येऊन मारा आता कशाला कोण मारणार आहे आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे पण उगाच कुठेतरी कोणी मला मारा मारावं त्याची सिंपत्ती मिळवावी आणि पुन्हा मराठा लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं असा तो काहीसा काही आहे ते बघा ते काही आघोरी पूजा नाही आहे कपडे काढून पूजा केली सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं कपडे काढून कपडे हो काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं धोतीवर पूजा करणं एक आघोरी पूजा थोडी असते आम्ही प्राणीकडे पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काही आघोरी मंत्र चालू होते आज भगव भरत गोवाल साहेबांना काय कमी आहे मंत्री आहे सगळ्या आहेत सत्ता आहे सगळ्या गोष्टी करता आघोरी हेच पूजा करणार आहेत त्याच्याकरता दाडवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला मला वाटतं याच्याकरता पाच सहा जन्म संजय राऊतला घ्याव्या लागतील हे सगळं स्वप्नपायकर म्हणजे पूर्ण करायसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची आता त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं की नुसत्या माध्यमांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या युत्या होत नसतात त्याच्याकरता दोन्ही परिवारातून पहल करावी लागते आणि तशी पहल होताना आपल्याला दिसत नाही आणि तसं काही झालं तरी महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपा यु महायुतीला काही फरक पडत नाही आता नरकामध्ये गेल्यानंतरच त्या ठिकाणी स्वर्ग आठवतो आणि म्हणून तिथं शंभर दिवसात त्यांनी ते लिखाण करायचं काम केलेलं आहे पण त्या पुस्तकाचा कोणावर काही प्रभाव नाही कोणावर काही इफेक्ट नाही ते त्यांनी काय स्वतःला अनुभवलं आहे त्याच्यामध्ये ते, ते लिहिलेलं आहे आम्हाला तर सगळीकडे स्वर्गच दिसतोय आम्ही नरकाचा विचार करत नाही